Hey guys, welcome and welcome back to my new vlog. And I know मी भरपूर दिवसांनी व्लॉग बनवतीये, बट या जर तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल काय चाललेलं आहे माझ्या लाईफमध्ये. अँड या सर, आज आम्ही निघालेलो आहोत ठाण्याला. आमच्या एका फॅमिलीमधल्या रिलेटिव्हचं वास्तुक शांती आहे घराची, सो तिकडे निघालेलो आहे. आणि आपल्याकडे एक मोठा गेस्ट आलेला आहे. कोण आहे तो तुम्हाला मी दाखवते. Here she is.
परी हूँ मैं, परी हूँ मैं.
ताई आलेली आहे आणि इकडे हिरू मम्मी पण झालेली आहे रेडी. आम्ही निघतोय, तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा.
तर आमच्या फॅमिलीमधलाच रिलेटिव्ह म्हणजेच तो ॲडव्होकेट आकाश मामा ह्याच्या घराची वास्तुशांती होती, म्हणून आम्ही पोचलो आणि वा, दरवाजाच बघून खूप भारी वाटलंय.
कॉंग्रॅट्स.
गेलो, मस्त असं गिफ्ट्स वगैरे सगळ्यांनी दिले आणि इथे फोटोग्राफर होता, फोटो काढत होते सगळे. आम्ही मस्त गिफ्ट दिले. फोटोग्राफर आहे हे कळताच पिंकी आत्ता तर काय थांबलीच नाही, लागली ना तयारीला राव.
इतनी सुंदर हूँ मैं, क्या करूँ?
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
तर मग आम्ही असे निवांतच बसलो होतो, कारण की ह्यांनी मस्त प्लॅन करून सकाळीच पूजा करून घेतली होती. सगळ्यांना संध्याकाळी गोंधळ नको, बसायला निवांत वेळ भेटावा असं मस्त अरेंजमेंट केली होती. आणि हे खरंच खूप छान होतं, मस्त टाईम स्पेंड केला. आणि नंतर गेलो मस्त जेवणाला. मस्त तवा भाजी होती, चपाती होती, गुलाबजाम, पापड, असे मस्त असे मेन्यू होते. मस्त ताव दिला आणि रिटर्न आलो. आणि मस्त इथे मस्ती चालली होती. इथे एक छोटं बाबू होतं, सो त्याच्यासोबत चालली होती मस्ती. महिला मंडळाच्या तर गप्पा काय कुठे संपतच नाही. कुठे कोपरा दिसेल तिथे घुसून मस्त अशा बसत होत्या आणि मस्त एक बसला की सगळेच त्याच्या पाठोपाठ मस्त गप्पा मारल्या आणि संध्याकाळी आम्ही निघालो रिटर्न घरी.
घराचं इंटिरियर इतकं छान, मस्त, सोबर असं छान दिसत होतं ना, मला तर फार आवडलं आहे. तुम्हाला कसं वाटतं कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता भेटू लवकरच. चला बाय.